आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक.
श्री क्षेत्र वडगाव बैलगाडा शर्यतीत पाचारणे भागवत यांच्या शाहीर आणि किटली जुकाटाचाच बोलबाला. वडगाव काशिमबेग दिनांक पंधरा सप्टेंबर. आज श्री क्षेत्र वडगाव काशिमबेग बैलगाडा शर्यतीत सर्वात आतून अकरा पॉईंट बावीस सेकंदांसह सर्व उपस्थित प्रेक्षक बैलगाडा शौकीनांची मनं जिंकणारं जुकाट म्हणजे किटली आणि शाहीर या दोन शर्यतीच्या बैलांनी राजवर्धन प्रशांत भागवत, राजगुरुनगर बँक संचालक अश्विनीताई राजेंद्र पाचारणे, सागर अप्पा दंडवते या बैलगाडा मालकांचे नाव अर्धपीठ गणपतीच्या आशीर्वादाने सतत दुसऱ्या वर्षीचा व प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणून प्रसिद्धीच्या झोतात आणले. वाऱ्याच्या वेगाशी स्पर्धा करणाऱ्या पाचारणेंचा किटली तर भागवत यांचा शाहीर बैल पाहण्यास विजयी बैलांच्या मिरवणुकीस बैलगाडा शौकीनांनी प्रचंड गर्दी करून गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात निघालेल्या भव्य मिरवणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी बैलगाडा मालकांचे खास कौतुक करून आपल्या किटली शाहीर आणि सागरप्पा दंडवते यांच्या पन्नास घाटात प्रथम क्रमांकात येणाऱ्या इंजन बैलाने शंभरावर घाटात प्रथम क्रमांकात यावं अशा शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी राजू शेठ पाचारणे, प्रशांत भागवत, सागर अप्पा दंडवते, अमोल कोहिणकर, माजी सरपंच उदय पाचारणे, छाती किंग शुभम सांडभोर, शुभम भांबुरे, जुपणी किंग विनोद पाचारणे, आत्माराम पाचारणे यांनी गणरायांच्या कृपेने प्रथम क्रमांक सतत दुसऱ्या वर्षीचा व सर्वात आतून आलेल्या बैलगाड्याचा मानकरी होण्याचं भाग्य किटली आणि शाहीर बैलांनी मिळवून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केले. आजच्या बैलगाडा शर्यतींचे खास आकर्षण रामनाथ वारिंगे, ब्रजेश शेठ धुमाळ, अमोल अण्णा गायकवाड कुरुळी, पाणी हक्क परिषद पाबळचे परमेश्वर चौधरी, किरण शेठ खैरे, शरद शेठ पाचपुते, पांडुरंग शेठ थोरात भक्ते, गणपत किसन मुळूक यांचे बैलगाडे ठरले. तर पहाडी आवाजाचे बादशहा साहेबराव आढळराव, लक्ष्मण बांगर, बाळासाहेब टेमगिरे, नवनाथ वाळुंज, सौरभ पवार, सुभाष लांडगे, तेजेश बांगर यांनी शर्यतीचे समालोचन केले.
आणि सर्व बैलगाडा शौकीनांना असाच आनंद मिळत राहो आणि सर्व आमच्यासारख्या सुद्धा शौकीनांना असे घाटात एक नंबरचे बैल पाहण्यास मिळो अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज वडगाव घाटात सगळ्यात आत आतून आलेली बारी म्हणजे प्रशांत शेठ भागवत इंदोरी आणि राजू शेठ पाचारणे अकरा पॉईंट बावीस सेकंद तर या बैलगाड्याचे मालक आपल्या समोर आहेत, त्यांनी दोन मिनिटं आपल्या आपल्याला माहिती द्यावी.
आज खऱ्या अर्थानं गणपती बाप्पाचा आशीर्वाद आज आमचे मित्र सागराप्पा दंडवते, त्याचबरोबर राजूशेठ पाचरणे यांची बैल आज जोकाटत होती आणि माझ्या नाव दुसऱ्या दुसऱ्या वर्षी यांनी झोपली मैत्री खातर आणि बाप्पांनी आपल्याला आशीर्वाद दिला आणि आज घाटाचा राजा झालो. सर्वप्रथम मी दोन्ही संघटनेचा आभार व्यक्त करतो आणि आज खऱ्या अर्थाने गणपती बाप्पा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि हा आशीर्वाद सदैव आमच्या गाड्या मालकांच्या पाठीशी राहू द्या अशीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो.
राजू शेठ पाचारणे.
आज खऱ्या अर्थानं आज गणपती बाप्पा खरोखर आम्हाला पावला आहे. आज आमच्या ओंकार मित्र मंडळाची सुद्धा पूजा आहे, तिथे आमचा अन्नदानाचा कार्यक्रम आहे. तिथं म्हणजे त्यांचं दर्शन घेऊन आलो आणि अकरा बावीस झाली, म्हणजे अकरा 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 झाली. आमच्या सगळ्या गाड्यांचे नंबर सुद्धा अकरा अकरा आणि आम्हाला तो लकी नंबर आहे, म्हणून आमच्या किटली बैलाने आमच्या म्हणजे पारणं फेडलं. आणि खऱ्या अर्थाने मी अभिनंदन करू इच्छितो अमोल शेठ गायकवाड आणि आमचा पनू आमचा बाचा, या दोघांनी ॲक्च्युली म्हणजे आमची सावड घडून आणली, म्हणून त्यांचं दोघांचाही मी मनपूर्वक धन्यवाद म्हणतो.
सावड घडून आणली.
आणि सर्व बैलगाडा शौकीन आणि आमचे मित्रपरिवार म्हणजे आमचा अमोल कोईनकर असेल, पोलीस पाटील, आमचे सरपंच असेल उदय बापू पाचरणे आणि आमचे सगळे मित्र परिवार नानाभाऊ पाचरणे असतील, आरुडे असतील, सगळ्यांचं मी पुन्हा एकदा धन्यवाद म्हणतो. आणि साहेबांनाही धन्यवाद म्हणतो. आपण म्हणजे आपली एक
जुगलबंदी,
जुगलबंदी झाली आणि अकरा अकराची जोड झाली.
गणपती बाप्पा पावले.
गणपती बाप्पा पावले. गणपती बाप्पा.
नमस्ते. दोघांनी सांगितल्याप्रमाणे बैलगाड्याच्या पलीकडलं ही एक नातं म्हणजे एक मैत्रीचं नातं जपण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला गेला. आणि आमची सावड खऱ्या अर्थानं भागवत सरपंचाचा जो इंजान बैल तो पन्नास घाटात हाफ सेंचुरी ज्याने कालच पूर्ण केली, म्हणजे मागच्या घाटात पूर्ण केली. तो बैल आजारी असल्या कारणानं आज येऊ शकला नाही. त्यांचं पण दुसरं वर्ष होतं. आमची सावड ही जुनी आहे. शाहीर आणि आज जो किटली बैल पळला, शाहीर हा बैल यांच्या इंजनाबरोबर पळतो. इंजन हा हाफ सेंचुरी केलेला. पुणे जिल्ह्यातील दोन्ही नगर पुणे जिल्ह्यातील सगळ्यात टॉपची जी बैल आहेत त्या सगळ्यांसंग ओम्या असो सगळ्यांसंग सगळ्यांसंग बैल पळायला म्हणजे तो इंजन आहे. त्याच्याच बरोबर पळायला आमचा शाहीर आहे. शाहीर आणि किटली बैलाची आज खऱ्या अर्थानं सावड झाली आणि दुसरं वर्ष आज पूर्ण झालं. खरंच गणपती बाप्पांचा आभार मानतो आणि इथून पुढे अशीच मनोकामना किंवा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील अशी इच्छा व्यक्त करतो.
दोन मिनिट, दोन मिनिट. हा,
आता आज मी प्राध्यापक सुरेखा निलेगोड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी तालुका प्रमुख आंबेगाव.
पहिलं नाव सांगा पहिलं.
आज घाटात मध्ये मी चार दिवसही बैलगाडी बैलगाडा हा माझा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. हे त्याचप्रमाणे आमचे बंधू चौधरी दादा यांनी मला फोन केला का ताई आपले बैल घाटात बारी आहे आणि दादांची बारी झाल्यानंतर तुमची बारी होती आणि त्यांची बारी पाहिल्यानंतर तुमची तुमचा गाडा पाहण्याचा योग आला. आणि अगदी म्हणजे लहानपणापासून म्हणजे मी बैलगाडा मालकाचीच मुलगी आहे आणि तुमची घाटात बैल पाहिल्यावर अंगावर शहारा आला आणि इतकं छान वाटलं. अकरा बावीस म्हटलं आम्ही खालच्या डोक्याच्या वरच्या डोंगराला आलो, ही बैल आम्हाला भेटू द्या आणि बैलगाडा मालकांना भेटू द्या. आणि तुमच्या तोंडावरचा जो आनंद आहे सांगतोय की खरंच आमचा हा नवसाला पावणारा गणपती, अर्धपीठ गणपती आमचा वडगाव हा, ह्या गणपतीची नक्कीच तुमच्यावर कृपा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.